प्रेस कॉन्फरन्स यासाठी बोलवली आहे की गेल्या आठवड्यामध्ये एक 50 वर्षीय जे बांधकाम व्यावसायिक आहे मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये आडोली डोकली परिसरातले, की त्यांना 3 आरोपींनी एक खंडणी आणि अपहरण करण्याचा कट रचला होता आणि तो त्यांनी पूर्णत्वास पण नेला. आणि आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही इथं तपास केला आणि आमच्या DB टीमने त्याच्यामध्ये काम केलं आणि त्या आरोपींना पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये असं झालं होतं की जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना त्यांनी अगोदर त्यांचं साधारणतः प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, तर त्यांना ज्या काही अडचणी होत्या ते भविष्य सांगून तुमच्या त्या अडचणी दूर करता येईल असा बहाणा केला. जे आरोपी होते त्यांनी खैरे नावाचा एक आरोपी आहे, गिरीश खैरे, ते बोलले त्यांच्याकडे एक चांगला भविष्य सांगणारा इसम आहे आणि त्यांच्याकडे घेऊन जाऊ, हात दाखवून तुमच्या भविष्य सांगून आपण काय कौटुंबिक समस्या आहेत त्या आपल्याला दूर करता येतील. त्या बहाण्याने 24 तारखेला सप्टेंबरच्या सकाळी त्यांना घेऊन गेले.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.